नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर झाला मोठा हल्ला, जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. अहिल्यानगर जवळ असलेल्या आरणगाव भानवळण रस्त्यावर लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर अज्ञात तरुणांनी हल्ला केलेला आहे. नाश्ता करून पुढे जात असताना या तरुणांनी काट्यांनी गाडीवर हल्ला केलेला आहे. त्यांची आज तिथे सभा होती. दुपारी दोनची सभा तिथे होणार होती. हल्ला झाला त्यावेळी लक्ष्मण हाके यांच्यासोबत पोलीस बंदोबस्त होता. अहिल्यानगर येथे वाहनावर झालेल्या हल्ल्यात लक्ष्मण हाके यांना काही झालेलं नाहीये, ते सुखरूप आहेत. परंतु आता मोठ्या प्रमाणात तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या सविस्तर वृत्ताबद्दल कमेंटमध्ये आपला अभिप्राय नोंदवा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. जय महाराष्ट्र.